मोठा उत्साह पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि आनंदाचं वातावरण आहे. राजसाहेबांना पाहण्यासाठी जो कॉलेज वर्ग आहे तो उत्सुक आहे. खूप जोशमध्ये आहोत आत्ता, एक उल्हास आहे आमच्यामध्ये. आमची सर्व टीम या पूर्णपणे तयारीला लागलेली आहे.
9 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 19वा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवड शहरात पार पडतोय. ज्या ठिकाणी हा वर्धापन दिन सोहळा पार पडणार आहे त्या सभागृहाच्या बाहेर सध्या मी आहे आणि माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष सचिन चिखले. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सचिनजी, 9 मार्चला येत्या रविवारी हा वर्धापन दिन सोहळा साजरा करतोय आपण पिंपरी चिंचवडमध्ये. कशी तयारी सुरू आहे आणि काय विशेष असेल याचा वर्धापन दिन सोहळा?
प्रथमतः मी आदरणीय राजसाहेबांचं मनापासून हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे मनसेचे सर्व नेते, उपशहराध्यक्ष, उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, सरचिटणीस, महाराष्ट्राचे सर्व नेते, सर्व पदाधिकारी त्यांचं मनापासून हार्दिक आभार मानतो की 19वा वर्धापन दिन हा जो पिंपरी चिंचवड शहरामध्ये होणार आहे आणि पहिल्यांदाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये होणार आहे, त्याबद्दल मी मनसेचे आदरणीय अध्यक्ष राजसाहेब, त्याचप्रमाणे सर्व माझे नेते यांना मनापासून हार्दिक आभार मानतो त्यांचे. कार्यक्रमाची खूप जोरदार आणि जय्यत तयारी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. एक आनंद आहे, उत्साह आहे की 19 तारखेला पिंपरी चिंचवड शहरामध्ये पहिल्यांदा राजगर्जना होणार. त्याचप्रमाणे साहेब काय पिंपरी चिंचवड शहरातून महाराष्ट्रातील तमाम जनतेला संबोधित करतील, महाराष्ट्रातल्या संपूर्ण आमच्या पदाधिकाऱ्यांना काय सांगणार आहेत, काय कानमंत्र देणार आहेत, याची सुद्धा उत्सुकता आम्हाला लागलेली आहे. आम्ही खूप जोशमध्ये आहोत आत्ता, एक उल्हास आहे आमच्यामध्ये. आमची सर्व टीम या पूर्णपणे तयारीला लागलेली आहे. एक वातावरण जर तुम्ही पाहता पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळीकडे एकच चर्चा आहे की 9 मार्च रोजी 19वा वर्धापन दिन शहरामध्ये होतो. पूर्ण शहरामध्ये एकच चर्चा आहे की राजसाहेब यावेळेस पिंपरी चिंचवड शहरामध्ये येणार आहेत.
मी आत्ता येताना पाहिलं, अजूनही 2 दिवस आहेत तरी मला येताना सगळीकडं आपल्या पक्षाचे झेंडे असतील, बॅनर असतील ते दिसत होते. कार्यकर्त्यांमधला उत्साह वाढलाय का आणि हा उत्साह येणारा महापालिका निवडणुकीवर प्रभाव टाकेल का असं वाटतं?
नक्कीच कार्यकर्त्यांचा खूप मोठा उत्साह आहे. गेले 5 ते 6 दिवसापासून माझ्या पिंपरी चिंचवड शहरातला सर्व पदाधिकारी असतील, मनसैनिक असतील, या शहरातील साहित्यिक असतील, कला क्षेत्रातील लोक असतील, त्याचप्रमाणे पालिकाचे माझे सर्व अधिकारी वर्ग असेल, सर्व पोलीस यंत्रणा असेल, सर्व कामाला लागलेली आहे. आणि त्याचप्रमाणे महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळेजण विचारतात आम्हाला की आम्हाला बसायला जागा मिळेल का, आम्हाला यायचं आहे कार्यक्रमाला, पास अवेलेबल होतील का.
मोठा उत्साह पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि आनंदाचं वातावरण आहे. राजसाहेबांना पाहण्यासाठी जो कॉलेज वर्ग आहे तो उत्सुक आहेत. म्हणजे त्यांचेसुद्धा आम्हाला फोन वगैरे येतात की किती वाजता साहेब येणार आहे, कुठं थांबणार आहेत, आम्हाला एक फोटो मिळेल का, सेल्फी मिळेल का. त्या दृष्टिकोनातनं एक मोठी ऊर्जा पिंपरी चिंचवड शहरात नक्कीच ह्या सर्व वातावरणाचा आम्हाला सर्वांना महानगरपालिकेमध्ये एक मोठी ऊर्जा देणार आहे. कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आम्ही सर्वजण एक मोठा उत्साह, एक मोठा जोश घेऊन पुढे महानगरपालिकेच्या तयारीला जाऊ आणि महानगरपालिकेमध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये यावेळेस नक्कीच एक मोठा करिश्मा तुम्हाला यावेळेस दिसेल, मी असा अंदाज व्यक्त करतो.
नक्कीच, त्यामुळे येत्या 9 मार्च रोजी पिंपरी चिंचवड शहरात राजगर्जना होणार आहे. 19व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून raj thakare या ठिकाणी येऊन काय बोलणार याकडे सध्या पिंपरी चिंचवडसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, पिंपरी चिंचवड.